भुसावळ तालुक्यातील साकेगाव येथे विवाहितेची चाकूने भोसकून हत्या. साकेगावमध्ये मध्यरात्रीचा थरार. साकेगाव येथील सोनाली महेंद्र कोळी वय 28 या तरुणीचे काही महिन्यापूर्वी गावातील सागर रमेश कोळी वय 28 याच्याशी वाद झाला होता. या रागातून सागर याने धारदार चाकूने सोनाली हिच्या पाठीवर, मानेवर व पोटावर वार करून गंभीर जखमी केले. सदर महिलेला उपचारार्थ दाखल केले असता तिला मृत घोषित करण्यात आले. या घटनेने साकेगाव येथे मोठी खळबळ उडाली आहे. घटनास्थळी डीवायएसपी कृष्णात पिंगळे, पोलीस निरीक्षक महेश गायकवाड व त्यांच्या सहकाऱ्यांनी भेट दिली असून संशयित सागर कोळी यास ताब्यात घेण्यात आले असल्याचे सांगण्यात येते. भुसावळ जंक्शनसाठी मी संजय सिंग चव्हाण, भुसावळ.